नमस्कार, मी अक्षय दिनकर कांबळे, वंचित बहुजन आघाडी मोहोळ तालुका कार्यकर्ता आहे. बघताय तुम्ही, इकडे गावामध्ये पूर्ण पाणी घासलेलं आहे आणि गावात सगळ्या पाणी शिरलेलं आहे. बघा, ह्या बाजूला खूप पूर आलेला आहे. बँकेच्या शेजारी सगळं पाणी आहे. तरी दोस्तांनो, तरीही कुठला अधिकारी दखल घेत नाही किंवा आमदार खासदार येतात नाही तर बघून जातात, काय विचारत नाहीत, काय नाही. फक्त हा करू एवढं तेवढं बोलतात आणि निघून जातात. आज खासदार आलता, त्यांनी दखल घेतली काय नाही, नुसतं चेक करून गेल्यात. बघताय तुम्ही, ह्या बाजूला शिंगोली आहे. ह्या शिंगोलीच्या बाजूला सुद्धा खूप घरं पाण्याखाली गेलेले आहेत. तरी शेतकऱ्यांना कुठं पळावं कळत नाही, नदीकाठच्या लोकांना कुठं जावं हेच समजत नाही. त्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे. बघा, ह्या बाजूला आता ह्या घराचं सुद्धा नुकसान खूप झालेलं आहे. खाणं पिणं जागला टाकून लोक निघून गेलेले आहेत. तर सरकारला माझी एकच विनंती आहे की सरकारने ह्या गोरगरीब लोकांसाठी, जनतेसाठी काय तर झटावं, लवकरात लवकर तोडगा काढावं, त्यांना अन्नाचं काहीतरी नियोजन करावं, त्यांना राहण्याची सोय करावं, ही सरकारकडे विनंती करतो. नमस्कार.
आता हे जे पूल जे आलेलं आहे याबद्दल या गावाला काय धोका आहे का?
हा, अं, आता काल रात्री जरा थोडं पाणी कमी होतं.
हां.
आता बारक्या पुलावर पाणी वाढल्यामुळे जरा धोका आहे. नदीकाठच्या लोकांना सांगितल्यामुळे जरा गेले, पण गुरं ढोरं न्यायला अडचण यायला लागल्या. वरचा रोड बंद केल्यामुळे ह्या रोडची गर्दी वाढली, त्यामुळं खूप अडचण व्हायला लागल्या.
हम्म.
लोक बघायला यायल्यामुळे वाहतूक कोंडीमुळे जरा प्रॉब्लेम थोडासा व्हायला लागला. खाणं पिण्याचं वांदं व्हायला हाय असं जा- घरातलं खाणं अन्न पाणी सगळं जागला ठेवून लोक गेले, त्यांची सुद्धा अडचण व्हायला लागली. तरी
इथं कुठले प्रतिनिधी वगैरे येऊन अ, पाहणी केलीत का?
अं, आज आले होते खासदार, पण खालच्या तिकडे गेले होते, विरवडे वगैरे, किरीटागळी, शिंगोली तिकडं.
हां.
तिकडे गावात काय झालं काय माहित नाही, पण आमच्या इकडे काय चौकशी अजून झाली नाही, कोण आलं नाही. काल आले होते आमदार मोहोळचे राजू खरे, त्यांनी चौकशी वगैरे केलं, करू असे म्हणले, पण अजून काय नाही.
आणि गावाला काय रेड अलर्ट अलर्ट आलं का?
हा, आलं ना.
अगं त्याबद्दल काय आपली माहिती?
तहसीलदारनी ती तलाट्यानी वगैरे सांगून गेलेत, नदीकाठच्यांना जागा वगैरे केलेली आहे, सोय केलेली आहे चांगली.
हम्म. हम्म. आपलं नाव वगैरे?
माझं नाव अक्षय दिनकर कांबळे.
बस. अजून काय माहिती?
अं, आता सध्याला तर काय एवढ्या अडचण नाही, फक्त सरकारनं लक्ष द्यावं. गोरगरिबांचं नुकसान होणे, शेतकऱ्यांचं नुकसान होणे. जे गुरं आहेत, आता माझ्या स्वतःच्या गाई म्हशी आहेत, ती नदी काठनं दुसरीकडे लोकांच्या इथं ठेवायला बी सोय करावी एवढीच विनंती आहे.
हम्म. हम्म.
पोटा बिटाचं सगळं बघावं. आता चार पाच दिवस पाणी जाणार नाही असं सांगितलं त्यांनी, तेवढं लक्ष द्यावं अशीच विनंती आहे.
बर.
सर्व गोरगरिबांचं व्हावं, कारण जागच्या जागला टाकून आलेलो आम्ही आहे असं कपड्यावर अजून दोन दिवस झाले.
बर. बर, चालेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.